नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील यांना सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्स, यंत्रमागधारक संघ आणि भाजप सोलापूर उद्योग आघाडीतर्फे यंत्रमाग उद्योगातील अडचणी, अक्कलकोट रोड MIDCतील रोड, ड्रेनेज व लाईट संबंधित तसेच चायना टॉवेल बंदी यासंबंधी निवेदन देण्यात आले आहे. कुंभार येथे नवीन MIDC लवकरात लवकर मंजूर व्हावी यासंबंधी ही निवेदन देण्यात आले. यावेळी चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी, यंत्रमाग धारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, भाजप उद्योग आघाडीचे अध्यक्ष अंबादास बिंगी व अक्कलकोट रोड MIDC अध्यक्ष तिलक शेठ कासवा, नारायण अडकी तसेच इतर मान्यवर उपस्थित होते.